नमस्ते सर्वांना, जय महाराष्ट्र. मी तुमचीच लाडकी भगिनी jayashree wabale zaware आज माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आज माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर पहिल्यांदा तुमचा मोबाईल मराठीत असेल तर तिथं सदस्यत्व घ्या असं ऑप्शन येतो, तर त्याच्यात सदस्यत्व घ्या माझ्या चॅनलचं, म्हणजे जे काय व्हिडिओ मी बनवते ते तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल, त्यामुळं माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर चला, आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश स्पष्टच आहे की आज देशव्यापी म्हणण्यापेक्षा राज्यव्यापी म्हणायला हरकत नाही. आज आपला राज्यव्यापी असा संप आहे. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि गेल्या दोन ते चार दिवसापासून आपल्याला सगळ्यांना सेविकांना संपात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. पण आजचा संप हा पूर्णपणे अपयशी आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की पहिल्यांदा सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे की संपात आपल्याला एकीच दिसत नाहीये. मला असं म्हणायचं आहे की संघटना ज्या आहेत त्यांच्यामध्येच पहिल्यांदा आपल्याला एकी दिसत नाही आहे. म्हणजे आपण ज्यांना सर्वस्व मानलंय, ज्यांच्या जीवावर आपण गेली पन्नास वर्षे लढत आहोत, त्यांच्याकडे आपण सर्व अधिकार दिले, आपले सर्व आशा त्यांच्या आपल्या डोळ्या आप, डोळे लावून आपण त्यांची वाट बघतोय की आपल्याला कुठली तरी संघटना न्याय देईल, तर त्याच संघटनांमध्ये आज आपल्याला एकी बघायला मिळत नाही आहे. तर आज जो संप पुकारलेला आहे बेमुदत, त्यांनी सांगितलं होतं की शंभर टक्के अंगणवाड्या बंद ठेवा, परंतु तसं झालेलं दिसत नाही. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये तर पूर्ण अंगणवाड्या सुरू आहेत आणि अजूनही बरेचसे जिल्हे जिल्हे आहेत, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा शंभर टक्के अंगणवाड्या उघडलेल्या आहेत, म्हणजे ते कर्मचारी संपात नाही आहेत. म्हणजे याचा अर्थ असं होतो की त्यांना मानधन वाढ नको आहे का, असं तर त्याचा अर्थ अजिबात होत नाहीये. पण कुठंतरी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपल्याला इथं क्लिअर केला पाहिजे की आपल्या युनियनमध्ये एकी नाहीये, उघडच दिसतंय ना. त्यांनी जे त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जेवढे प्रकल्प आहेत त्या प्रकल्प स्तरावर त्यांनी लेटर द्यायला पाहिजे, किंवा जरी त्यांनी नाही लेटर दिले तर ज्या बीट स्तरावर एक एक जी प्रमुख सेविका निवडलेली असते त्यांनी त्या प्रकल्पाला ऑफिसला कळवणं गरजेचं आहे आणि तसं लेटर देणं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर हा संप हा आपला यशस्वी झाला असता. तर बघा, तर संघटनांमध्ये तर एकी नाही याचं एक उदाहरणच मी तुम्हाला समोरच सांगते. बघा, सकाळीच एक संघटनेचा मेसेज आला आहे. संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र अंगण अंगणवाडी कर्मचारी मजदूर संघ, म्हणजे संलग्न भारतीय मजदूर संघ हा आपल्या अंगणवाडीशी संलग्न युनियन आहे ही. तर त्या युनियननी काय सांगितलंय बघा, मी तुम्हाला एक मिनिटात सांगते. त्या युनियननी काय सांगितलंय, बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या लाक्षणिक संपात महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी स संघ सहभागी होणार नाही.
त्यांनी डायरेक्ट हा मेसेज त्यांच्या लेटर पॅडवर व्हायरल केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की उद्याचा ज्या लाक्षणिक संप होतोय त्याच्यामध्ये एकही अंगणवाडी केंद्र बंद राहणार नाही याची अंगणवाडी सेविकांनी काळजी घ्यायची आहे. आणि परत त्यांनी असं सांगितलंय की नुकत्याच सातारा येथे झालेल्या लाडक्या बहीण योजनेच्या कार्यक्रमामध्ये आपल्या संघटनेने माननीय मुख्यमंत्री यांना एक निवेदन दिलेलं आहे. म्हणजे जे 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 गेली पन्नास वर्षापासून आपण ऐकतोय की निवेदनावर निवेदन, लेखीवर लेखी, तेच त्यांनी केलेलं आहे, वेगळं काही केलेलं नाही. तर त्यांनी सांगितलंय की एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना पाठवलेलं आहे त्यांनी ते जे लेखी दिलंय ते. आणि त्यानुसार त्यांना पर्सनली त्यांनी लिहिलंय की त्यांनी जातीने लक्ष घालून अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवावे अशी त्यांना विनंती केलेली आहे. बघा, विनंती म्हणजे गेल्या पन्नास वर्षापासून ज्या विनंती केलेल्या आहेत तीच विनंती केली, वेगळं काही केलेलं नाही. दुसरं असं आहे की महाराष्ट्रामध्ये पुढे दोन चार महिन्यामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्याची आचारसंहिता सुरू होणार आहे. त्याच्या पहिले सेविकांच्या प्रश्नाबाबत तातडीने निर्णय घ्यावा अशा सूचना देखील केलेल्या आहेत. बघा, संघटनेने सूचना केल्या आहेत, लक्षात घ्या एक एक मुद्दा. तर मग बघा, त्यांनी असं सांगितलेलं आहे की समोरचा जो आता कृती समितीने जो संप केलेला आहे तो पूर्ण राजकीय स्वार्थासाठी केलेला आहे असा मजदूर संघाने त्यांच्यावर आरोप केलेला आहे कृती समितीवर, जे आज संपामध्ये सहभाग झालेली आहे आपली कृती समिती. त्यांनी स्पष्टच केलं आहे की आपला मजदूर संघ हा अंगणवाडी संपामध्ये सहभागी होणार नाही व अंगणवाड्या पण सुरू ठेवाव्यात, अन्यथा अंगणवाडी सुरू न करता जर काही सेविकांवर कारवाई झाली तर त्याला मजदूर संघ जबाबदार असणार नाही, असंही त्यांनी थोडक्यात धमकीवजा सुनावलेला आहे सेविकांना. तर बघा, तर अशा प्रकारे त्यांनी संघटनेकडून एक पत्र दिलेलं आहे की आपल्याला याच्यात हजर व्हायचं नाही आहे. तर आता मला तुम्हाला सांगायचा उद्देश आहे आहे का, हा मेसेज सांगण्याचा उद्देशच हा आहे की युनियनमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की युनियनमध्ये एकी आहे का, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आता. कारण की सकाळीच एका ताईनी मला काहीतरी गुप्त आडनाव आहे त्या ताईंचं, त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर मला कमेंट करा. तर ताई बोलल्या की खरंच नवीन युनियन उभारायची गरज आहे का ताई? तर ताई तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि त्याच्यामधनं मला सांगा तुम्ही की नवीन युनियन का उभारू नये, किती दिवस किती दिवस अजून भूलथापा आणि दिशा भूल करणारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसना या संघटना.
तुम्ही तुमच्यातच एकी ठेवा ना. जे युनियन आहे गेल्या पन्नास वर्षापासून युनियन लढतीये, गवताच्या पात्याप्रमाणे युनियन आहे एकतर, आणि तुम्ही तुमच्यातच संघटनांमध्येच एकी ठेवा ना. आज एक संघटना उपोषणाला तयार आहे, मोर्चाला तयार आहे, संपाला तयार आहे आणि दुसरी संघटनाने तिला पाठिंबा द्यायचा तर ती दुसरी संघटना डायरेक्ट काढता पाया घेत आहे. म्हणजे तुमच्या तरी संघटना एकात एक आहेत का? आज सपोज आशांचा संप झाला होता मागे, आपण त्यांच्या संपाला पाठिंबा देतो, त्यांची काम आपण केली नाही. आपला संप चालू झाला तर त्याही आपल्या संपाला पाठिंबा देतात, त्याही आपले कामं करत नाही. नवीन नवीन आपल्याला शासनाने दिशाभूल केली होती त्यावेळेस झाले होते, पण नंतर ज्यावेळेस आपल्याला संपाचा खरा अर्थ कळला तेव्हा त्यांनी आपल्या संपाला पाठिंबा दिला, आपणही त्यांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आता मग मला एक सांगा, त्या बाहेरच्या मानधनी कर्मचारी असून आपल्या संपाला पाठिंबा करतात, आपण त्यांच्या संपाला पाठिंबा करतो, तर मग मला सांगा आता की आपल्याच संघटना, आपल्याच युनियन, आपलंच अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आणि आपलेच दात आपलेच ओठ अशी परिस्थिती सध्या असताना या मजदूर संघांनी किंवा इतरत्र कोणत्याही संघटना असो ज्यांची नावं मला घ्यायची नाही आहे पर्सनली, त्या गवता प्र गवत मी तर म्हणेल की गवताच्या पात्याप्रमाणे या उगवणाऱ्या संघटना आहे, त्यांनी या आजच्या संपाला पाठिंबा का दिलेला नाहीये? कारण की तुम्ही संपात सहभागी व्हायचं नव्हतं तुम्हाला, बरोबर? तुम्ही संपात सहभागी नका हो, परंतु तुम्ही त्यांना पाठिंबा का नाही दर्शवला, बरोबर ना? सगळ्या युनियनचं एकच ध्येय आहे की आपली भरघोस मानधन वाढ व्हावी. आजही मी आजच्या संपाचं काही क्षणचित्र बघितले, त्यामध्ये आहे की अंगणवाड्यांचं मानधन वाढवा, पेन्शन वाढवा, आहाराचं आहाराचे दर वाढवा, सेविका मदतनीस भरती करा, पेन्शन द्या, ग्रॅज्युइटी द्या. सतराशे साठ मागण्या. तुम्ही जर कोणी बघितलं नसेल लाईव्ह किंवा काय अपडेट्स तुम्ही बघून घ्या. सतराशे साठ आपण शंभर वेळा सांगितलं आहे की आपल्याला सतराशे साठ मागण्या करायच्या नाहीये, आपल्याला एक आणि एकच मागणी लावून धरायची, ती म्हणजे भरघोस मानधन वाढ. आता सकाळीच एका भगिनीने सांगितलं होतं की ताई दोनशे अडीचशे रुपयापासून काम केलेले आमच्या भगिनी आहेत आणि तुम्ही अचानक दहा हजार पगार घेऊ राहिल्यात आणि मग जे आता रिटायर होणार आहेत मग त्यांना न्याय देणार आहे का तुम्ही, त्यांना पण पेन्शनची गरज आहे ना, असं त्यांचं म्हणणं आलंय. अहो गं ताईंनो, तुम्ही ही गोष्ट पहिली ध्यानात घ्या की आपल्याला फक्त दहा हजार मानधन आहे तर तुम्हाला त्याच्यातून सरकार पेन्शन किती देणार आहे सांगा मला. तुम्ही दोन ते तीन हजार रुपयाच्या पुढे एक रुपया पेन्शन बसणार नाहीये. एक तर पहिली गोष्ट पेन्शन मंजूरच होत नाहीये, पण झाली तर आपल्याला फक्त दोन ते तीन हजार मानधन देणार आहे, तो तुम्हाला पेन्शन देणार आहे. ज्या रिटायर होणार त्या सेविकांसाठी सांगते मी, मदतनीस किंवा सेविका. सेविकांना तर ती रक्कम तेवढी असेल, मदतनीसांना तर अजून कमी असेल, कारण पगाराच्या प्रमाणात पेन्शन असते, ही तर गोष्ट तुम्हाला माहीत असेल ना.
मग मला एक सांगा की एक आणि एकच मागणी जर मान लावून धरली, मानधन वाढ किंवा वेतन श्रेणी, तर आपला पगार हा आपोआप वाढणार आहे, मानधन आपोआप वाढणार आहे. त्याचा परिणाम असा होतो की आपलं पेन्शन पण वाढणार आहे ना. तुम्ही ही गोष्ट का ध्यानात घेत नाहीये? आता तुम्ही शिक्षक लोकांचंच बघा, जुन्या काळच्या शिक्षक लोकांना पगार किती होता? जुन्या काळच्या शिक्षक लोकांना पगार दोन तीन हजार होता, खूप जुन्या काळच्या लोकांना. आज ती गुरुजी लोक रिटायर नंतर तुम्हाला माहित आहे का त्यांना आज पगार किती आहे, त्यांना पेन्शन किती बसते? आज त्यांना अठ्ठावीस ते तीस हजार पेन्शन बसते ताई. लक्षात घ्या तुम्ही ही गोष्ट. जर म्हणजे आज त्यांना जवळजवळ सत्तर ऐंशी हजार एक लाखाच्या आसपास त्यांना सॅलरी झालेली आहे, म्हणून पेन्शनमध्ये आपोआपच वाढ झालेली आहे. मग तुमचा हा मुद्दा लक्षात घ्या तुम्ही, ज्यावेळेस आपलं मानधन वाढणार आहे, ज्यावेळेस आपल्याला वेतन श्रेणी लागू होणार आहे, त्यावेळेस आपोआपच आपल्याला मानधन, तुमचं पेन्शन वाढणार आहे, ग्रॅज्युएटीची रक्कम वाढणार आहे. ही गोष्ट तुमच्या का लक्षात येत नाहीये? मानधन वाढ मुद्दा लावून धरलेला आहे म्हणजे तो विनाकारण नाही, तो पण काहीतरी अभ्यासपूर्ण पद्धतीने लावून धरलेला आहे. मानधन वाढ होईल किंवा वेतन श्रेणी लागू होईल किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी होईल किंवा पूर्ण वेळ कर्मचारी दर्जा होईल, त्याच्यानंतर पेन्शन धारकांना किंवा ज्या आता सेविका मदतनीस रिटायर होत्या त्यांना आपोआपच फायदा होणार आहेच ना. तुम्ही असं म्हणू शकत नाही की बुवा त्यांनी दोनशे अडीचशे रुपयापासून काम केले, आता रिटायर झाले आणि त्यांना पेन्शन मिळत नाही किंवा काय, असं होणार नाही. आता आहे त्या अवस्थेत त्या रिटायर झाल्या ना, आहे त्या अवस्थेत पेन्शन मिळाली ना, फक्त हजार दोन हजार तीन हजारच्या पुढे एक रुपया पेन्शन भेटणार नाही, लिहून घ्या तुम्ही माझ्याकडून. पण ज्या वेळेस मानधन वाढेल त्यावेळेस त्यांचं पेन्शन सुद्धा वाढेल. आणि मजदूर संघाने बघा अजून एक मेसेज केलाय, एकदम हसू आलं मला हा मेसेज वाचून, मी तुम्हाला लाईव्ह दाखवते हा मेसेज. माननीय बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांना नऊ सात रोजी कृती समितीने अन्य युनियननी समितीला मीटिंगला मंत्रालयात बोलावलं होतं. अच्छा माहीत नाही पण बोलावलं होतं, बरं गेले असतील. तिथं अनेक विषयावर चर्चा झाली, अंगणवाडी सुपरवायझरवर भरतीवर चर्चा झाली. परत अजून त्यांनी सांगितलंय की महिलांचं नुकसान होतंय, जास्त वय होऊ राहिलं, त्याच्यामुळे पटकन अंतर्गत भरती करून घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा त्यांनी काय सांगितलं, युनियनचे दहा ते पंधरा ग्रुप असून कोणत्याही युनियनने याबद्दल मंत्रालय चर्चेबद्दल सेविकांना अधिकाराशी मांडला नव्हता, तर यांनी मांडलेला आहे. बरं, पगारवाढीचा विषय नक्की होणार, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दर्जा अंगणवाडी ताईला देण्यात आलेला आहे. कारण अंगणवाडी ताई ही गावातली प्रतिष्ठित व जबाबदार व्यक्तिमत्व आहे, बरोबर आहे. आशा ताईंचा पगार वाढवला, परंतु अंगणवाडी ताईंचा पगार वाढवलेला नसल्याने आशा ताईंच्या पगारवाढीचा जी आर काढण्यात आलेला नाहीये असं पण त्यांना तिथं सांगितलंय. आणि पुढे काय झालंय की चुकीच्या गोष्टी करून सेविकेचे नुकसान करून घेण्यापेक्षा सेविकेचा दर्जा चांगला राहिला पाहिजे असं त्यांनी सेविका मदतनीस यांचं नुकसान होणार नाही याचा विचार करावा असं आदिती तटकरे यांच्याशी चर्चा केलेली आहे.
आता मुद्द्याची गोष्ट मी तुम्हाला सांगते. गेल्या एकोणीस वीस जुलैला आमच्या इकडे पारनेरला अजितदादांची सभा झाली होती. मी त्या सभेत प्रश्न उपस्थित केला, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यामध्ये आदितीताई तटकरे, मी तुम्हाला फोटो पण टाकते, त्याचे मी त्यांच्याशी चर्चा केली, वैयक्तिक चर्चा केली. आदितीताई तटकरे अशी मंत्री आहे महिला बालकल्याण की जिला अंगणवाड्या किती तास भरतात तेच माहीत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं सांगते, ती चर्चा पण मी ग्रुपवर टाकते तुमच्याशी आणि फोटो पण टाकते. मी स्वतः बोललेली आहे ताईंशी. तर ताई मला म्हटल्या, अंग आदितीताई तटकरे मला बोलल्या, त्यांनी पण हा व्हिडिओ बघावा, मी त्यांना पण आव्हान करते यामधून. त्या मला बोलल्या की तुमच्या अंगणवाड्यात तीनच तास भरतात, तीनच तास भरतात. मग मला सांगा, अशी महिला बालकल्याण मंत्री दिली आपण की जिला अंगणवाड्या किती तास भरतात हेच माहीत नाही. तीन तास भरतात मला म्हणे तुम्ही, आणि राहिलेल्या वेळात मग दहा फॉर्म भरा म्हणे, अर्ज ला लाडकी बहीणची दहा फॉर्म भरले तर दहावी पाचशे पन्नास पाचशे रुपये रोज तो मिळेल, आणि हे तीनशे असे आठशे रुपये रोजप्रमाणे तुम्हाला वाढतंय म्हणे मानधन. मग आमच्या सेविका तिला म्हटलं की ताई की मॅडम म्हणे की आता लाडकी बहीणचं काम काय आयुष्यभर थोडंच आहे, लाडकी बहीणचं काम आयुष्यभर थोडंच आहे, महिना दोन महिन्यासाठी सोय आहे ना ती. आम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे, आम्हाला परमनंट मानधनात वाढ पाहिजे. म्हणजे आमचं काम, मी तिथं त्या क्षणी सांगितलं, म्हटलं ताई सकाळी नऊ ते दुपारी दोन, तसं आपलं काम चोवीस तास आहे याबद्दल शंका नाही, पण सकाळी नऊला अंगणवाड्या उघडायच्या, दुपारी दोनला बंद करायची, तास किती झाले? पाच तास. तुम्ही तर म्हटलं तीनच तास अंगणवाड्या भरतात. म्हणजे आपण अशी महिला बालविकास मंत्री दिली आहे निवडून की जिला आपल्या अंगणवाडीच्या कामाचे तास माहीत नाही भगिनींनो. मग त्या त्या महिला बालविकास मंत्रीकडून मला सांगा तुम्ही आपण काय अपेक्षा करायची? आजपर्यंत I C D एसला एकही महिला बालविकास मंत्री कृतिशील, कार्यशील आणि कळकळीची लाभलेली नाही. पंकजा मुंडे होती, त्यांनी पण तेच केलं. यशोमती ठाकूर होत्या, त्यांनीही तेच केलं. आता शिक्षण मंत्री सुद्धा मारा आपल्या लेडीज होत्या, वर्षा गायकवाड ताई, त्यांनी काय कुठं लक्ष दिलंय म्हणजे. आणि पाठीमागे ठाकूर ताई होते, त्यांनी पण नाही. आता आदितीताई तटकरे आहेत, त्यांनी पण नाही. म्हणजे आपल्याला जेवढ्या पण महिला बालविकास मंत्री लाभल्यात या अजिबात महिलांच्या प्रश्नाविषयी कळकळ नाहीये त्यांना, माता भगिनींची अजिबात कळकळ नाहीये. कारण की सत्तेत आल्यानंतर कुणीही मानधनाचा प्रश्न हा मार्गी लावत नाही, हीच ती पण सत्य परिस्थिती आहे. महिला बालकल्याण मंत्री या अतिशय उदासीन आहेत, त्या मानधनाविषयावर बोलायला तयार नाहीये. मला नाही वाटत, सगळ्यांना नादी लावण्याचा प्रकार चालू आहे.
अजिबात आपल्याला कोणतीच महिला बालविकास मंत्री न्याय देऊ शकत नाही, कारण आम्ही स्वतः तिच्या समोर उभे होतो. त्यावेळेस त्यांना आम्ही बोललो मानधनवाढीविषयी, त्या अजिबात अजिबात म्हणजे अजिबात सहकार्य करायला तयार नाहीये. कृती समिती काय मेसेजमधून गैरसमज पाठवती की त्यांना ह्या सूचना दिल्या त्या सूचना दिल्या, त्यांना काही घेणं देणं नाही तुमच्या सूचनांचं, तुमच्या सूचना तुमच्या घरी, त्यांना असे रोज भेटतात कितीतरी, ते नाही एवढा विचार करणार आपला. त्यामुळे आजच्या व्हिडिओतून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे माता भगिनींनो की संघटनांमध्ये एकजूट नाही तर सेविकांमध्ये कधी होणार? आणि नवीन युनियनची का गरज भासतीये, नवीन युनियन का उभारतीये? जेव्हा कुठंतरी सेविका मदतनीसांचा विश्वासघात जुन्या संघटनांनी केलेला आहे, आज त्यांच्यातच एकी नाहीये, त्यांचे तेच संपाच्या काळात एकमेकांना सपोर्ट करत नाहीये, पाठिंबा देत नाहीये संपाला, तर सेविका मदतनीसांची काय गोष्ट आहे? चालू केल्यात अंगणवाड्या आज सर्वांनी, पूर्ण एवढे जेवढे जिल्हे आहेत त्यांच्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अंगणवाड्या कडकडीत बंद आहेत आणि काही जिल्ह्यात सरसगट अंगणवाड्या उघड्या आहेत. म्हणजे हा काय प्रकार आहे? मला नाही वाटत या पद्धतीने आपलं मानधन वाढणार आहे. जर संघटनामध्ये एकी नसन तर मग अंगणवाडी सेविकांमध्ये एकी कधी होणार? तुम्ही वेळीच ओळखा. आता तर मी नवीन अपडेट बघितली आहे, आशा भगिनींना त्यांच्या आरोग्य सरक आरोग्य सेवा त्यांची कायम सेवेचा दर्जा देण्याचा विचारात आहे. तर मला तर खूप आनंद होतोय की त्यांच्या एकजुटीमुळं त्या इथपर्यंत पोहोचल्या आहेत. त्यांच्या गटप्रवर्तक सुपरवायझर जे आहेत त्यांचाही त्यांना पाठिंबा आहे. आनंदाची गोष्ट आहे, त्या भगिनी कायमस्वरूपी सेवेत जातील. आणि आपला राहिला प्रश्न तर आपली तर काही एकीच होऊ शकत नाही, त्यामुळे आपले मानधन वाढ होणं मला तरी शक्य वाटत नाही, सोपंच नाही. आपल्या एकी ज्यावेळेस मागच्या संपाच्या काळात आपल्या महिलांनी एकी केली पण होती, एकी केली पण होती. आणि माझ्या ताईंनी मला सकाळी तो प्रश्न विचारला की संघटना सर्व मोर्चे करते, सगळे निर्णय घेते, पण महिलाच त्यांना साथ देत नाही, महिलाच त्यांना साथ देत नाही, महिला हजर होऊन जातात. तर कुठेतरी हे प्रमाण फक्त ताई शंभरामध्ये दोन ते तीन टक्के प्रमाण आहे, शंभर टक्के हे प्रमाण नाहीये. मागचा जो डिसेंबर जानेवारीचा संपाचा मी तुम्हाला आठवण करून देते, त्या संपाच्या काळामध्ये सेविका मदतनीस या शंभर टक्के संपात सहभागी होत्या. दोन महिने संप चालला, अजून दोन महिने संप चालला असता तरी काही हरकत नव्हती, आर या पार परिस्थिती होती. संघटनेने मोठा विश्वासघात केलेला आहे आणि अध्यक्ष आणि अध्यक्षांची एका रात्रीत बैठक घेतली आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं संप मोडला, पेन्शन ग्रॅज्युएटी काहीतरी आश्वासन दिले आणि संप मोडीत काढला. अनेक लाखो अंगणवाडी कर्मचारी मदतनीसांचा घात संघटनेने केलेला आहे गेल्या वेळेस. त्यामुळे आता ह्या संपाच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस ताई संपात सहभागी होत नाही आहे, कारण प्रत्येक वारंवार झालेल्या गोष्टीला अजिबात किंमत नसते. एकच वार आर या पार अशी परिस्थिती पाहिजे. त्यामुळे माझ्या सर्व मदतनीस सेविका ताईंना या व्हिडिओमधून मी आव्हान करत आहे, आजच्या कोणत्याही युनियनवर मला तरी आता माझा तरी वैयक्तिक विश्वास, मी तर म्हणत नाही मी आम्ही नवीन युनियन करतोय म्हणून तुम्ही आमच्याकडेच या. जर तुम्हाला माझे विचार मुद्दे पटत असेल तर तुम्ही नवीन युनियनचा विचार करा. मला तरी वाटतं आता पन्नास वर्ष आपण यांना संधी दिली होती आणि आज शेवटची संधी म्हणून काही माता भगिनी म्हणलं होते की आजची शेवटची संधी आपण जुन्या संघटना देऊयात, ती पण त्यांना दिलेली आहे. तर उदासीनच आहे आजचा संप, अयशस्वीच आहे असं म्हणण्यास काहीच हरकत नाही आहे, कारण बोटावर मोजण्या इतक्या संघटना सोबत सेविकांसोबत संप कधी यशस्वी होत नाही. आपण हंड्रेड पर्सेंट दिला तरी शासनाने आपला कवडी मात्र विचार केलेला नाही आहे. तेव्हा आता या किरकोळ संघ सेविकांसोबत तरी एवढ्या अमाप मागण्यांसोबत तरी संप यशस्वी होईल असे मला तरी वाटत नाही. आजच्या संघटनेने आजच्या संपाने सुद्धा एकच मागणी लावून धरायची होती, त्यांनी आज भरमसाठ मागण्या मांडलेल्या आहेत, त्यामुळे संपाचं यशस्वीतेचं शक्यता कमीच आहे. तरी पण चला आपण आशा करूयात की कधीतरी आपल्या महिलांची एकी होईल आणि आपलाही संप एकेकाळी यशस्वी होईल, आपलं मानधन वाढेल. तर मला आजच्या व्हिडिओबद्दल नक्की काही तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंट्समधून सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.